So Amogh sir, we meet once again.
Yes. Yes.
As they say, have a wonderful tea.
Yup yup.
So Goshta Eka Punekarachi, what better place than पुण्यातलं सर्वात पहिलं अमृततुल्य 1924 पासून हे जे चालू आहे, तिथे आपण एकदा अमोघ सरांशी परत एकदा भेटतोय, आम्हाला तो लाभ परत एकदा भेटतोय, त्याच्यामुळे धन्यवाद.
Yes. हो, आपलं <laughs> मागच्या वेळेस राहिला होता चहा.
हो हो. आणि अमृततुल्याबद्दल तुम्ही मागच्या वेळी बोलला होता आणि
हो, अमृत तुल्य, कारण तो अमृता समान आहे. सुरुवात करता येत नाही दिवसाची आणि तो असाच घ्यायचा.
हो,
त्यामुळे ही चव सकाळी सकाळी एकदा आलं घालून हा चहा इथला घेतला, दिवसाची सुरुवात उत्तमच होते.
वा, प्रश्नच नाही.
मी मध्ये म्हटलो होतो की आता हे बुधवार पेठेमध्ये, रविवार पेठ, बुधवार पेठ या सगळ्या जुन्या पेठा आणि व्यापारी पेठा, या पेठांमध्ये खाणं पिणं हे चंगळ होती आणि तेवढ्यासाठीच चहा हा प्रसिद्ध त्यात नाही.
हो, बरोबर.
अमृततुल्य प्रसिद्ध कशासाठी झालं? कारण व्यापारी इकडे उतरतात. मग हा इकडं समोर बघाल तर आपल्या समोरच सराफ बाजार आहे सगळा.
पूर्ण सराफ बाजार, पूर्ण सराफ बाजार.
हा लक्ष्मी रोड आहे. आता आपण जो थांबलोय तो सगळा लक्ष्मी रोड आणि हा सरळ जातो तो अलका टॉकीज पर्यंत.
हो,
त्यामुळे हा सगळा सराफ बाजार जो आपल्याला समोर दिसतोय, मग त्यांची सोय, कारण त्यांची चंगळ असते, भरपूर पैसा असतो, हवं तसं खाता येतं. आणि एकदा पैसा असेल तर आपण चविष्टच खातो, आपण त्यात कॉम्प्रोमाइज करत नाही. त्यामुळे चहा ज्यावेळेस बनवायचा तर तो चहा चविष्ट असला पाहिजे.
करत नाही.
म्हणजे फक्त त्याने हे काम नाही केलं पाहिजे की चला तुमची झोप उडवली, तर तुमची ती सकाळची जी चव आहे ती चव जेणेकरून सुरुवात गोड होईल किंवा ते आलं घातल्यानंतर पुन्हा शरीराला जे उपयुक्त गोष्टी आहेत ते मिळतील, त्यासाठी चहा खूप महत्वाचा आहे.
<laughs> अमृत.
त्यामुळे चहा हे मॅक्सिमम अशा पेठ्यांमध्ये सुरू झालेले दिसतात की जिथं जास्तीत जास्त गर्दी आहे, वर्दळ आहे.
हो हो. सो अमोघ सर, हे आता आपण आज इथून चालू करू आणि पुण्याचं एक अतिशय प्रेक्षणीय स्थळ आहे जे आपण आत्ता बोलायला नको.
हो,
As we proceed through that, let us walk through there.
Sure.
आज आपण कॉम्बिनेशन करूयात, थोडं गाडीमध्ये चालूयात, थोडं चालत जाऊयात.
हो, Pune म्हटलं की चालणं जास्त आलं.
चालणं महत्त्वाचं आहे.
म्हणजे पुणेकरांनी पहिले सायकल आपल्याकडे आणल्या, म्हणजे त्याला थोडा वेळ लागला.
हो,
त्यानंतर दुचाकी, म्हणजे मी एक प्रवीण दवणे नावाचे खूप मोठे लेखक आहेत आमचे सर, आणि ते एकदा फर्ग्युसन मध्ये आले होते, एका मुक्तछंद नावाचा इव्हेंट आम्ही करायचो त्यावेळेस.
बरं. हो,
आणि त्यावेळेस त्यांना सोडायला जेव्हा मी Pune स्टेशनला गेलो त्यावेळेस म्हणताना पटकन मी आणि माझा मित्र म्हटलो की ह्या रोडने नको जायला, या रस्त्याने नको जायला, इथं हा दुचाकीचा रस्ता आहे. त्यावेळेस त्यांना इतकं छान वाटलं, कारण ते म्हटले मुंबईत कधी आता दुचाकी ऐकायला मिळत नाही शब्द.
हा शब्दच नाही आहे. आणि पुण्यामध्ये तेव्हा माझ्या माहितीप्रमाणे बरेच आत्तापर्यंत सायकल भाड्याने मिळायची. डेली यूजसाठी, डेली कम्युटसाठी सायकल भाड्याने घेऊन जायचे लोक. Pune स्टेशनवरती मिळायची. आणि हा जो रस्ता आहे बुधवार पेठचा, तो सायकल मार्केट जे आहे तिथं सायकल भाड्याने मिळायची.
करेक्ट. आमचं आवडतं ठिकाण जे खूप पुणेकरांना माहिती आहे ते म्हणजे रतन सायकल मार्ट, मंडईच्या इथं.
हो हो हो
आता तिथं सगळं चेंज झालं असलं, तिथं आता रतन सायकल मार्ट नसलं तरी सुद्धा आजही तो चौक रतन सायकल मार्ट चौक म्हणून ओळखला जातो.
हो.
की कुठं जायचंय तर रतन सायकल मार्ट जिथं होतं त्याच्या उजवीकडं किंवा डावीकडं किंवा त्याच्या पुढं किंवा मागं असं म्हटलं जातं.
<laughs> खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे,
इतकी त्या एका दुकानाने आपली ओळख ठेवली, तो इतिहासच तयार केला.
खरी गोष्ट आहे.
आणि पुणेकर नेहमी इतिहास जपतात
तोच आपण आता परत पुण्याचा वारसा पुण्याला द्यायचा प्रयत्न करतो आहोत.
आणि करेक्ट. आणि तो जपतात म्हणजे काय, तर तो हा मी म्हंटल म्हणजे तुम्ही म्हणाल, तुम्ही लगेच हो असं म्हटलात म्हणजे तुमच्या ते स्मरणात आहे. आणि ज्या माणसाच्या स्मरणात आपला इतिहास असतो त्याचं वय ऑलरेडी वाढलं असतं, ते आता दुकान असो नसो.
हो. <laughs>
मला फार आवडतं लोकांनी, मी अनेक वेळा तिकडनं सायकल भाड्याने घेतली आहे. मग मी जेव्हा विकत घेतली सायकल त्यावेळेस तिथली अनेक कामं केली. काका एकदम मस्त होते आणि त्यामुळे ते जास्त प्रसिद्ध झालं शुक्रवार पेठेतलं रतन सायकल मार्ट.
अगदी खरी गोष्ट आहे.
तसे आहेत. आपण निघूयात.
चला. सो अमोघ सर, आपले जे मागचे दोन एपिसोड झाले त्याच्यामध्ये आपण एक विषय टच केला की पुण्यामध्ये वेश्या व्यवसाय बुधवार पेठेत काय, आणि त्याच्यावरती तुम्ही एवढ्या छानप्रमाणे त्याचं वर्णन केलं, त्याचं कारण सांगितलं. आणि आज आपण जसं मगाशी म्हटलो, एक छान अमृत चहा घेऊन आपण निघतो आहोत. सो आजच्या एपिसोडला, आजच्या जर्नीला चालू करूया.
Yes
So I am sure our listeners will enjoy this.
Yes, 100%.
Sounds go.
मला नेहमी प्रश्न पडतो, तुमची आवडती कार कुठली?
हा प्रश्न खूप अवघड तुम्ही विचारलेला आहे.
समजा पुण्यात गावात चालवायचं असेल तर कुठली तुमची स्वतःची कुठली आवडती कार?
नाही, मग मी थोडंसं पॉलिटिकली करेक्ट उत्तर देतो ह्या विषयाला, <laughs> कारण की मी गाड्या विकतो, काही ठराविक ब्रँडच्या गाड्या मी विकतो, त्याच्यामुळे मी
नाही, मला त्याच ब्रँडच्या हव्या ज्या तुम्ही विकता. मी मुद्दामून विचारलं, म्हणजे मला जर घ्यायचं असेल किंवा इथं ऐकतायत त्यांना घ्यायचं असेल तर कुठलं?
<laughs> फोक्सवॅगन आणि MG या दोन कंपन्यांच्या गाड्या मी विकतो. तर त्याच्यामध्ये फोक्सवॅगनमध्ये आजच्या परिस्थितीला बघायला गेलं तर फोक्सवॅगनची व्हर्टूस ही जी सेडान कार आहे ती मला अप्रतिम आवडते, अतिशय आवडते.
हा हा वा.
आणि MGमध्ये जर मी विचार केला तर MGच्या इलेक्ट्रिक कार्स.
ओ, आपण मागच्या वेळेस जी पहिली बघितली ती तर फारच चांगली आहे.
हो हो, कॉमेट, कारण की पुण्याच्या म्हणजे आपण स्पेसिफिकली शहरात म्हटलो तर Comet is the ideal thing to use, कारण की छोटी, compact, goes anywhere, parks anywhere, moves anywhere.
Comet is.
चार माणसांना बसवते, सामान घेते, होऊ शकतो.
करेक्ट. हा जो आहे हा लक्ष्मी रोड, आणि या लक्ष्मी रोडला मी मागच्या वेळेस सांगितलं होतं बघा की सदाशिव पेठेला तो सोट्याचा म्हसोबा नावाचं मंदिर आणि ते अख्खच्या अख्खं हे झालं आणि हे अख्खं ब्रिटिश काळामध्ये हा अख्खा रस्ता तयार झाला.
सोट्याचा मसोबा. हां,
आधी खरं तर बऱ्याच लोकांना माहिती नाही, बऱ्याच लोकांना असं वाटतं की गणपतीची मिरवणूक ही अशा याच रोडने जात असेल, विसर्जन मिरवणूक, पण हा रोडच नव्हता. तर ती सदाशिव पेठेतनं जायची, चित्रशाळेच्या इकडनं खाली उतरायची.
बरं,
त्यामुळं नंतरच्या काळात जेव्हा हा रस्ता झाला त्यावेळेस चित्रशाळेच्या इकडनं फक्त उजव्या बाजूला ते आलं आणि आपण सरळ जायला लागलो असं.
ओके,
मग इकडनं इथं वळते, म्हणजे हा जो आपण त्याला गणपती चौक असं म्हणतो आणि बेलबाग चौक,
हो. पण ह्याला ॲक्च्युली तुम्ही म्हणायला पाहिजे की सिटी पोस्ट चौक म्हणायला पाहिजे ना.
सिटी पोस्ट चौक, किंवा आपण त्याला आता सोप्या भाषेत बेलबाग चौक असंही म्हणतो.
बरं,
म्हणजे हे जे समोर दिसतंय हे बेलबाग मंदिर,
हां हां, बरं,
आणि बेलबाग मंदिर नाना फडणवीसांनी बांधलेलं बेलबाग मंदिर, कारण मागं नानावाडा
हो,
आहे. बेलबाग मंदिरात अजूनही प्रहराचे टोल दिले जातात.
बरं. पण मी तुम्हाला एक फक्त इंटरप्ट करतो. बेल बाग म्हणजे आपण जो मागच्या वेळी जो विषय म्हटलं की एवढी बागा होत्या पुण्यामध्ये की शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी बेल बाग होती आणि त्या चौकाचं नाव अजूनही बेलबागच आहे.
बेलाची झाड, हा करेक्ट करेक्ट, हो बेलबाग आहे. तिथं विष्णू मंदिर तयार झालं म्हणून बेलबाग.
हो हो हो,
दोन बेलबाग आहेत, एक जुनी बेलबाग आहे तिथं काय म्हणूयात विष्णू मंदिरच आहे, म्हणजे नागेश्वर मंदिराच्या बरोबर समोर, आणि नवी बेलबाग इकडं मागं गेलं ते काळी जोगेश्वरीचं मंदिर.
येस.
<clears throat> आत
आपण मागच्या वेळी म्हटलो पुण्यामध्ये 3 जोगेश्वरी आहेत आणि आता आपण जिथं आहे ते म्हणजे पुण्याचं नवीन central metro station Mandai.
तीन जोगेश्वरी आहे. correct, Mandai,
म्हणजे एवढी छान डेव्हलपमेंट चाललेली आहे पुण्याची की मेट्रोनी तुम्ही अंडरग्राऊंड सिटीवरती उभी असताना आपल्या पुण्याच्या इंजिनियर्सनी खालून भुयार करून अंडरग्राऊंड सिटीमध्ये वरती बिल्डिंग उभे आहेत, लोकं राहत आहेत आणि त्याच्या खालून भुयार करून आज इथं सिटीमध्ये मंडईला एक स्टेशन आहे.
करेक्ट, हो करेक्ट,
सिटीची पूर्ण जी मेट्रो आहे ती अंडरग्राऊंड आहे आपल्या सिटीची.
येस. आणि ते महत्वाचं का, कारण ते ठिकाण पण तेवढंच महत्वाचं. उदाहरणार्थ आधी सगळा जो बाजार भरायचा तो शनिवार वाड्यात भरायचा, शनिवार वाड्यात समोर भरायचा.
बरोबर, येस,
नंतर तो इकडं आला आणि तिथं इथं रे मार्केट म्हणून तो उभा राहिला. पुढं त्याचं नाव महात्मा फुले मंडई असं करण्यात आलं.
बरोबर.
पण इथं आल्यानंतर नुसतं ते मार्केट म्हणून तयार नाही केलं त्यांनी, त्यांनी त्याला इतकं सुंदर त्याचं काय म्हणूया आर्किटेक्चर तयार केलंय की अक्षरशः बघण्यासारखं. म्हणजे मी जे कोणी डेलिगेट्स येतात बाहेर ना त्यांना कंपल्सरी ते आर्किटेक्चर बघायला दाखवतो.
हां हां, नाही नाही, ते अप्रतिम बिल्डिंग आहे, अप्रतिम. आणि पुणे महानगरपालिकेने त्याला लाईटिंग, रात्री जर तुम्ही आला तर एवढं सुंदर लाईटिंग केलेलं त्या बिल्डिंगला.
फार सुंदर केलं, फार सुंदर केलं, एस्थेटिक सेन्स वापरून लाइटिंग केलंय.
हो,
मागं स्वामी समर्थांचा मठ होता, शेटे नावाचे जे स्वामी समर्थांचे भक्त होते ते दर पौर्णिमेला अक्कलकोटला जात असत.
हां हां, बर
आणि एका वेळेस त्यांनी म्हातारे झाले, ते जाऊ शकत नव्हते, तेव्हा स्वामी समर्थ स्वतः पुण्यात आले होते.
बर,
तर 3 दिवस ज्या वाड्यात राहिले स्वामी समर्थ आणि ज्या औदुंबराच्या वृक्षाखाली बसले तो मठ म्हणजे मंडईचा स्वामी मठ जो आपण म्हणतो तो पुण्यात भटांचा मठ आहे, ह्याच्यामध्ये आपल्या सदाशिव पेठेमध्ये, तिथं स्वामी राहिले होते.
हो, अच्छा, बरं,
मला जे स्वतः स्वामी मठ जे आवडतात, खरं तर खूप आहेत, त्यातला तो भटांचा एक मठ आहे, हा मंडईचा मठ आहे. मी स्वतः जिथं जातो तिथं स्काउट ग्राउंडचे दोन मठ आहेत, एक खालचा एक मठ आहे, वरती तिखे सरांचं मठ म्हणतो मी त्याला, पण ते स्वामींचं घर म्हणतात त्याला, त्या घरात आहे.
बरोबर, बरं,
आणि ती एकमेव मी पाहिलेली स्वामींची शयन म्हणजे विष्णू रूपातली मूर्ती त्या एकाच ठिकाणी, ती अत्यंत सुंदर आहे.
त्या एकाच ठिकाणी. बरं,
म्हणजे ज्या वेळेस तुम्ही असा विचार करता कसं होणार माझं, आणि आपण बोलवतो त्या नारायणाला, आपण गोष्टीत नेहमी ऐकलंय की प्रल्हादाच्या साठी किंवा अगदी गजेंद्र नावाच्या हत्तीसाठी तो धावून आला.
हां,
त्यामुळे ती मूर्ती बघितली ना की आपल्याला त्या विष्णू नारायणाचं स्मरण होतं आणि लक्षात येतं की सगळे देव जे एकवटलेले ते त्या मूर्तीत एकवटलेले.
हो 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 हो,
आणि ती पूर्ण अशी शयन नाही तर ती विष्णू रूपातली म्हणजे, आणि ती आपल्याकडे बघणार आहे. म्हणजे जर आपण धावा केला तर ती तडक आपल्यासाठी ती देवता उठून उभी राहील, अशी ती सुंदर मूर्ती आहे.
पाव,
इतकी सुंदर तिखे सरांच्या मठातली, त्याला स्वामी ओम मठ म्हणतात. तिखे सर स्वतः त्याला स्वामींचं घर म्हणतात, कारण ते स्वतः म्हणतात की मी स्वामींच्या घरात राहतो.
बरं.
मग ते किती समर्पण आहे. आणि मला हे ठिकठिकाणी पुण्यामध्ये दिसतं की ते मंदिरात जे राहतात ते सगळे समजतात की मी स्वतः त्या घरात राहतो, हे माझं घर नाहीये, ते त्या देवतेचं घर आहे.
म्हणजे पण ह्याच्यामध्ये हंबलनेस किती आहे की स्वामी माझ्या, बऱ्याच लोकांना सवय असते हे मंदिर माझ्या घरात आहे, इथे हे म्हणतात मी स्वामींच्या घरात राहतो, एवढं समर्पण आहे.
हो हो, खरंय, घरात राहतो, खरंय, करेक्ट. ते मागे एक मंदिर गेलं, ते म्हणजे गुडघेमोडी माता म्हणून.
हां, गुडघे मुडी,
गुडघेमोडी माता शिवकालीन मंदिर आहे, छोटं मंदिर आहे, मागं बरोबर गेलं.
बरं,
तुम्हाला जर गुडघे दुखत असतील, आता आपण त्या ठिकाणी जाणार आहोत, तिकडनं झाल्यानंतर गुडघे दुखण्याचं ठिकाण होऊ शकतं.
हो, <chuckles> दुखणारच आहेत.
तर गुडघे जर दुखत असतील तर इथं येऊन त्या देवीला जर तुम्ही पाणी वाहिलं आणि ते पाणी गुडघ्यांना लावलं तर तुमचे गुडघे बरे होतात, म्हणून ती गुडघे मोडी माता असं तिचं नाव आहे.
काय म्हणता, ही आख्यायिका आहे का सत्य परिस्थिती आहे?
हा खूप छान प्रश्न आहे. आता मी ट्राय केलंय का? आता 100% मी ट्राय केलेलं नाही, पण देवतेला एक माणूस कोणी नाव देत नाही.
बरोबर
ज्या वेळेस त्या देवतेची प्रचिती एका ठराविक समुदायाला येते किंवा समूहाला होते त्यावेळेस त्या देवतेला नाव दिलं जातं. त्यामुळे त्याची ती प्रचिती कदाचित त्या समूहाला आली असेल, म्हणूनच तिला गुडघेमोडी माता असं नाव दिलं असेल.
बरोबर, करेक्ट करेक्ट,
मग मी इतिहासाचा अभ्यास करताना एक मात्र हे समजतो की कुठल्याही याच्यावर विश्वास ठेवताना एका माणसाने दिलेलं नसणार आहे ते नाव, ज्या अर्थी ते जास्तीत जास्त पसरलं. डावीकडे आणखीन एक अतिशय सुंदर मंदिर आहे, आता स्वारगेट चौकात होत आपण. डावीकडचं मंदिर आहे दशमुखी माता मंदिर, दशमुखी कालिका माता मंदिर.
बरं, हां.
ही जी देवी आहे, बंगालची जी कालिका देवी आहे तशी आहे.
हो.
म्हणजे हिला 10 मुख आहेत आणि अत्यंत सुंदर आहे. म्हणजे ती मुळात देऊळ फार शांत आहे, स्वारगेट चौकात आहे आणि बऱ्याच लोकांना माहिती नसतं.
बरं.
मी नवरात्रीत कंपल्सरी इथं यायचा प्रयत्न तरी करत असतो, कारण पुण्यामध्ये आतापर्यंत पुण्यामध्ये बघाल तर एक मुखी, दोन मुखी असतं, त्रिमुखी असतं, पण 10 मुख असलेली अशी ती देवी आपल्याला दिसते आणि तिची प्रतिमा इतकी सुंदर आहे.
हो. 10 मुख.
आपण म्हणतो की 10 मुख म्हटल्यावर एकदम ते आपल्याला थोडं वेगळं वाटतं की अरे बापरे, रूप असणार असं, पण तसं नाहीये.
हां, म्हणजे त्याच्यामध्ये कारण सगळे रूप असणार त्याच्यामध्ये.
ती अत्यंत शांत मुद्रा असलेली देवी आहे. फार सुंदर आहे, कालिका देवी आहे. बंगालमध्ये अशी पूजा अनेक ठिकाणी होते.
बरं. मी आता फक्त थोडासा मागे जातो की आपण तेव्हा म्हटलो की आपण तिथे देवीवरती पाणी वाहून गुडघ्याला लावलं की गुडघे बरे होतात. माझा त्याच्यावरचा असा आहे की जर तुम्ही 1983चा वर्ल्ड कप बघितला, त्याच्यामुळे यशपाल शर्माला बॉल लागतो हेल्मेटवरती, पण तो तिथं टिकून राहतो. मग त्याच्यानंतर ड्रेसिंग रूममध्ये येतो आणि कपिल देव त्याला एक गोळी देतो, ये ले ले तू ठीक हो जाएगा. तो त्याच्यावरती विश्वास ठेवून ती गोळी घेतो आणि ओके म्हणतो आणि अप्रतिम खेळतो त्याच्यानंतर. त्यानंतर त्याचे टीममेट त्याला विचारतात की बाबा तू त्याला काय गोळी दिली? म्हणून मी काही त्याला गोळी दिलेली नाही, मी त्याला सिम्पल लिमलेटची गोळी दिलेली आहे.
<laughs>
पण त्याचा विश्वास, त्याचप्रमाणे तुमचा देवीवरचं समर्पण, देवीवरचा विश्वास की देवी माझा पाय बरा कर, उघडा माझा बरा कर. I think that takes care of your problem.
correct.
Faith is very very important, trust is very important.
आणि तुम्ही क्रिकेटचा विषय काढलात, त्यामुळे क्रिकेट आणि Pune हे किती जुनं समीकरण आहे, कारण पुण्यात क्रिकेटच्या मॅचेस होतात.
<laughs> येस.
शेजारीच स्टेडियम आहे आपल्या, शेजारी म्हणजे थोडंसं दूर आहे, नेहरू स्टेडियम.
हो, नेहरू स्टेडियम मी तू अगदी खरी गोष्ट आहे. मी त्याच्यामुळेच त्या विषयावरती तुम्हाला थोडासा घेऊन गेलो म्हटलं की.
<laughs> पण
आणि आता आपला सर्वात आवडता स्वारगेट चौक की जिथं सगळं काही होऊ शकतं.
स्वारगेट चौक, स्वारा, करेक्ट, स्वार गेट, स्वारांचं गेट. ज्यावेळेस चौक्या तयार केल्या, शाहिस्ते खान पुण्यात होता त्यावेळेस, त्यातलं ही एक इथं एक चौकी होती आणि इथं स्वार असायचे.
बरोबर.
Pune मी म्हटलं तसं की ट्रेड रूट वर आहे, त्यामुळं ठिकठिकाणी त्या ट्रेड रूट जो व्यापारी मार्ग आहे, त्यामुळे गावातनं बाहेर पडण्यासाठी मोठी द्वारं असायची, किंवा मोठी द्वारं जरी नसली तरी ते द्वार आहे असं समजलं जातं आपल्याकडे.
हो हो, करेक्ट. म्हणजे त्याचप्रमाणे आजही तसंच आहे. म्हणजे स्वारगेट लोकांना वाटतं Swargate, Swargate is basically transport hub, स्वार, आणि तेच आजही हे ट्रान्सपोर्ट हब आहे.
Correct. आणि हा करेक्ट. तर स्वार तिथं होते, म्हणजे त्याने स्वार म्हणजे चौक्या ठेवल्या होत्या आणि चौक्यांवर ते सगळे स्वार म्हणजे घोड्यावर बसलेले.
ओके, गोडे स्वार
तर तिथं तो त्या चौक्या, आणि नंतर ब्रिटिश काळात मात्र ते द्वार दार हे म्हणता येत नाही, तर ते त्याचं गेट झालं.
गेट झालं त्याचा.
स्वार म्हणता येतं, त्यामुळे ते स्वार गेट कंटिन्युअस झालं. जसं की भांबुर्डेचं, की भांबवडे असं मूळ नाव, पण ते म्हणता येत नाही म्हणून ब्रिटिशांनी भांबुर्डे केलं.
हो, भांबुर्डे.
लोकांना वाटतं आधी भांबुर्डे होतं आणि ब्रिटिशांनी भांबवडे केलं, पण ते आणि नंतर तर त्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज नगर असंच झालं.
<laughs> हे पण आता सध्या खूप झालंय की सगळीकडे जी नावं आहेत ती बदली करत राहायची, लोकांचं कन्फ्युजन वाढवत राहायचं.
पण खरं सांगू का, कन्फ्युजन जरी वाढलं, म्हणजे मी पुण्याच्या इतिहासाच्या दृष्टीने सांगतो की पुणेकर मुंबईकरांचं एक मुंबईकरांबद्दल एक आदरयुक्त असं म्हटलं जातं की मुंबईकर कुठल्याही बदलाला पटकन अडॅप्ट होतात.
ॲक्सेप्ट करतो.
पुणेकराला वेळ लागतो, पण पुणेकराने जर तो बदल ऍक्सेप्ट केला तर पुणेकर तो शेवटपर्यंत अभिमानाने वागतो.
ती खरी गोष्ट आहे. वेळ लागतो.
वेळ लागतो, पण ते इतकं उदाहरण द्यायचं झालं तर मेट्रोच बघा ना. मेट्रो एका पॉइंटला पुणेकरांना असं झालं होतं की कशाला हे एवढे मेट्रो वगैरे.
हां.
आज पुणेकर म्हणतो की मेट्रो आहे ना, मेट्रोने जाऊयात आपण, काही अडचण नाही.
हो.
किंवा अनेक नावं बदलली गेली, पण ती पुणेकरांनी नंतर अभिमानाने मिरवली.
मिरवली आहेत, मिरवली आहेत. पुण्याचंच नाव त्यांनी 4 वेळा <laughs>
चार वेळा. <laughs> पुणेकराला बदल ऍक्सेप्ट होत नाही ही गोष्ट त्यामुळे चुकीची आहे.
हो.
पुणेकरांनी अनेक स्थित्यंतर बघितली, पुण्याने स्थित्यंतर बघितली,
पुण्याने खूप प्रकारचा काळ बघितलेला आहे.
तरी सुद्धा पुणेकराने ते ऍक्सेप्ट केलेलं आहे. पुणेकराने, मी म्हणतो, मी गमतीने असं सांगतो, पुणेकराने युनिव्हर्सिटी तयार होताना बघितली, युनिव्हर्सिटी समोरचा कारंज तयार होताना बघितलं, ते कारंज तोडून तिथं ब्रिज बांधलेला बघितला, ब्रिज तोडून तिथं मेट्रो बांधताना बघितलं, ब्रिज पुन्हा परत आत्ता बांधताना बघितला.
<laughs> <laughs>
एवढं असून सुद्धा पुणेकर फार बोलला नाही. त्यामुळे पुणेकर हे लवकर ऍक्सेप्ट करतात गोष्टी आणि त्यालाही मोठं हे करतात की नाही नाही, तुम्ही आता युनिव्हर्सिटीचं जे स्टेशन होणार आहे ना ते बघा, हे म्हणणार पुणेकरच आहे की.
अरे वा. हो, सहन करून पुढे चालतो आपण. <laughs> आपण मागच्या वेळी एक आंबील ओढा.
हो, आता आपण अंबील ओढ्यापाशीच आहोत.
हो.
आता आपण मित्रमंडळ चौकात आहोत.
बरोबर.
मित्रमंडळाच्या इथं तो अंबील ओढा वाहतो, बरोबर तुम्हाला लक्षात येईल की तो बाजीराव रोडचाच भाग आहे सगळा, आणि तो पुढून डावीकडे वळतो, म्हणजे सिंहगड रोडच्या बाजूला वळतो. आणि तिथंच तो केवढा पूर आला होता, त्याला नेहमी पूर येत असतो अंबील ओढ्याला.
हो. आणि पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणाहून तो जो आंबील ओढा वाहतो अजूनही.
हो, मध्यवर्ती नाही म्हणता येणार, आता तर तो बंद झाला बाजीराव रोडचा, पण त्याच्या ऐवजी कात्रजचं पाणी तर वाहतच येत.
हो. <chuckles> कात्रजचं पाणी तिथूनच येते आजही. तो कॅनॉल झाला आज त्याचा.
हा, आता पुन्हा आपण पुण्याच्या आत चाललो, पर्वती, जुन्या पुण्याच्या आत.
पुण्या, आता पुण्या परत पुण्याच्या आत. अगदी खरी गोष्ट आहे.
आता पर्वतीला आपण जाणार आहोत. पर्वती तशी पाहायला गेलं तर पुण्याच्या बाहेरची जरी वाटत असली, म्हणजे आता आपण Pune किती मोठं होतंय वाटत जरी असलं तरी सुद्धा ती पुण्याच्या आतमध्ये आहे. कारण आधीपासूनच पुरंदरेंचे वस्ती तिथं होती, पुरंदरेंचा वाडा किंवा पुरंदरेंची घरं तिथं होती आणि वस्ती पहिल्यापासूनच तिथं पर्वतीच्या पायथ्याशी होती.
हां.
आणि म्हणूनच तिथं जे पर्वताई देवीचं मंदिर आहे ते तेवढ्यासाठीच जास्त प्रसिद्ध झालं. ते मी चढतानाच गोष्ट सांगेन, नाहीतर आपला विश्वास.
आणि आता पुरंदरे म्हणजे कोण?
सरदार पुरंदरे, सुरंदर घराणं, घराणं हा सगळा मित्रमंडळाचा भाग
सरदार पुरंदरे हे घराणं. अरे भाग तो आता ओळखू येत नाही. आधी वेगळा होता, आता वेगळा झालाय.
ओळखूया बदलत राहतं. आता इकडं उजवीकडचं जर तुम्ही बघितलं तर ह्या आश्रम म्हणजे ब्रह्मचैतन्य आश्रम आहे. पुण्यामध्ये मी म्हटलं ना संत मंडळी किती येऊन गेली, त्यातले एक म्हणजे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज, हेही पुण्यात थांबून गेलेले आहेत.
बरोबर.
ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज राम मंदिरात, म्हणजे मी जेवढं ऐकलंय रहाळकर राम मंदिरात होते. आपलं भिकारदास मारुतीच्या समोरचं जे राम मंदिर सदावर्ते राम मंदिरात होते, थांबले होते स्वतः. अशा विभूतींचे पाय पुण्यात लाभलेले आहेत. म्हणजे अगदी चैतन्य महाप्रभू आपण अगदी जुने पहिल्यापासनं म्हटले, त्यांच्यापासनं ते आत्तापर्यंत.
म्हणून पुण्य महानगरी, पुण्यनगरी म्हणतो ना आपण हिला.
हा, पुणे. आपण आता एक काम करू शकतो, आता इथे कुठेतरी पुढं गाडी लावू, कारण पर्वतीच्या इथं जो पुण्याचा एक छोटासा प्रॉब्लेम जो आपण म्हणतो की गाडी लावायला जागा नाही,
हो हो, नाही पण तो प्रॉब्लेम नाही. पुण्याच्या लोकांना चर्चेला एक विषय लागतो. तर
विषय लागतो हे. म्हणजे आपण जो पहिला रूट डिसाईड केला होता तोही चर्चेसाठीच केला होता की तिथं बसून आपण चर्चा करू. <laughs>
आता खरंच पार्किंग शोधू. त्यामुळे हनुमान टेकडी म्हणजे आम्हाला खेळायची जागा होती.
जवळ.
हनुमान टेकडीवरती टाकी आहे पाण्याची मोठी.
हो,
त्या टाकी बांधताना म्हणजे तेव्हा आम्ही तिथं, तेव्हापासून आम्ही तिथं राहतो, त्याच्या आधीपासून.
अरे बापरे.
तर त्या टाकीचं बांधकाम चालू असताना टाकीच्या आतमध्ये आम्ही खांबखांब खेळायचो, टाकीच्या आतमध्ये.
हा, अरे बापरे,
<laughs> आणि वरती पकडापकडी खेळायचो.
तकडा.
आणि पकडापकडीमध्ये 2 ते 3 वेळा आम्ही 2-3 जण तिथनं खाली पडले टाकीवरनं.
आई शपथ.
पण देवाच्या कृपेने काही तुटलं नाही, त्याच्यामुळे घरच्या लोकांनी परत मारलं नाही.
ते हे एक होतं की आपल्याला कुठं काही लागलं की पहिला मार पण खावा लागायचा.
हो. आणि त्या टाकीला कटडा नव्हता, पकडापकडीमध्ये डायरेक्ट खाली.
अरे बापरे. हो, तुम्ही चतुशृंगीला <laughs> गेला होता, हनुमान टेकडीबद्दल सांगितलं.
हो हो हो,
पर्वती किती वेळा चढलाय? इथं पूजा केली किंवा इथं देवीला मागणं घातलं तर ते पूर्ण होत आहे. तो हत्ती 31व्या पायरीवरनं निसटला, पडला. ती बघा गाभाऱ्यासारखी जागा आहे.
पूर्ण गाभारा आहे.
मला हा पुतळा कायम आवडतो. हा शनिवार वाड्याच्याही बाहेर आहे. संपूर्ण Pune दिसतं आपल्याला. तिसरं पानिपताचं युद्ध झालं. या युद्धात वीरांना वीरगती प्राप्त झाली.
वीरगती.
असं मानतो आपण की पुण्यातनं घरटी एक माणूस गेला होता.